इयत्ता चौथी, नवनीत मार्गदर्शक, सेमी इंग्लिश. प्रकरण बाविसावे. होय, मीसुद्धा. स्वाध्याय. प्रश्न पहिला. एका वाक्यात उत्तरे लिहा. आईने मोहनला दुकानातून काय आणायला सांगितले? उत्तर. आईने मोहनला दुकानातून डाळ, तांदूळ व साखर आणायला सांगितले. दुसरा. मोहनने आकडेमोड का केली? उत्तर. आईला पैशांचा हिशोब द्यायचा होता म्हणून मोहनने आकडेमोड केली. मोहनला किती रुपये जास्त आले होते? मोहनला पन्नास रुपये जास्त आले होते. का ते लिहा. आईने मोहनला हाक मारली. उत्तर. आईला दुकानातून काही वस्तू हव्या होत्या म्हणून तिने मोहनला हाक मारली. मोहन कपाळावर आठ्या का घालत घरात आला? उत्तर. खेळत असताना मोहनला आईने कामासाठी हाक मारली म्हणून तो कपाळावर आठ्या घालत घरात आला. मोहनच्या आईला तिच्या आईने शाबासकी दिली. उत्तर. स्वाभिमानपणा दाखवून आईने मैत्रिणीचा फ्रॉक घेतला नाही म्हणून मोहनच्या आईला तिच्या आईने शाबासकी दिली. दुकानदाराने मोहनला शाबासकी दिली. मोहनने जास्त आलेले पन्नास रुपये दुकानदाराला प्रामाणिकपणे परत केले म्हणून दुकानदाराने मोहनला शाबासकी दिली. मोहनला खूप भरून आले. आईप्रमाणेच आपणही स्वाभिमानी आणि प्रामाणिक असल्याचे मोहनने दाखवून दिले. त्यामुळे त्याला खूप भरून आले. प्रश्न तिसरा. कोण कोणाला म्हणाले? अरे राजा, एक छोटंसं काम करशील का रे? असे आई मोहनला म्हणाली. दुसरा. अरे, तू सकाळी आणलेल्या तांदळाचा हा भात आहे, असे आई मोहनला म्हणाली. समदा घोटाळा झाला, असे दुकानातला माणूस आईला म्हणाला. आपण दोघं मिळून त्याला चकी त्यांना चकित करू, असे आई मोहनला म्हणाली. होय, मीसुद्धा स्वाभिमानी आणि प्रामाणिक आहे तुझ्यासारखा, असे मोहन आईला म्हणाला. विरुद्धार्थी शब्द लिहा. पक्के कच्चे, सह्य असह्य, डावा उजवा, गरिबी श्रीमंती, चूक बरोबर, जास्त कमी, स्वस्त अस्वस्थ, वर खाली, कळत नकळत, नवीन जुने, पुढचे मागचे, कबूल नाकबूल, बाहेर आत, स्वाभिमानी लाचार, रडायला हसायला. लिंग बदला. मुलगा मुलगी, मैत्रीण मित्र. तक्ता पूर्ण करा. एक अनेक. पैसा अनेक पैसे, रुपया रुपये, खिसा खिसे, पिशव्या पिशवी, पुडी पुड्या, नोट नोटा. पुढील शब्दांना जुळून येणारे शब्द लिहा. आकडेमोड, आरडाओरडा, हात पाय, कावरा बावरा. दुकान या शब्दाला दार प्रत्यय लावून दुकानदार असा आलेला आहे. असे आणखी शब्द लिहा. हवालदार, रखवालदार, राखणदार, मजेदार, बहारदार. पुढील वाक्यप्रचार व त्यांच्या अर्थाच्या जोड्या लिहा. पोटात बाकबूक होणे. पोटात. उत्तरे. खूप घाबरणे, जीव भांड्यात पडणे, दिलासा मिळणे, ढसाढसा रडणे, खूप रडणे, धूम ठोकणे, पळून जाणे, चलबिचल होणे, घालमेल होणे.
वाक्यातील रिकाम्या जागी कंसातील शब्दसमूहाची रूपे वापरा. चेहरा कसानुसा होणे, नजर चुकवणे, अस्वस्थ होणे. कपबशा कपाटात ठेवताना माझ्या हातून एक कप फुटला. त्यामुळे मी अस्वस्थ झालो. चेहरा कसानुसा झाला. मी आईकडे गेलो. तिच्याशी नजर चुकवून बोलू लागलो.